नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज हा व्हिडिओ आपण बनवण्यापाठीमागचं कारण असं आहे की आमचे बंधू रिटायर्ड मेजर प्रभाकर गायकवाड ह्यांनी एक गाई असतील, म्हैस असेल, शेळी असेल, कोंबडा किंवा जी काही पाळीव प्राणी पक्षी आहेत ह्यांच्या गोठ्यामधला किंवा ह्यांचं पिण्याच्या पाण्याचे हौद असतील, टँक असतील, हे निर्जंतुकीकरण करून नीट अँड क्लीन करण्याचं का नाही एक बाबा त्यांनी ही चालू केलेला आहे, व्यवसाय चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याकडं हे बघा, ही जी मशीन आहे ह्या मशीनीच्या माध्यमातून समजा आता आपल्या इथं जनावरांच्या पिण्यासाठी बांधीव हौद असो किंवा मोठी सिंटेक्सची टाकी असो, ती ही मशीन त्याच्यातलं सगळा गाळ घाण पाणी काढत्या. आणि ही जी आहे ना, ही आहे व्हॅक्यूम. व्हॅक्यूम काय करते, सगळं आतलं ओढून घेऊन एकदम चकाचक करते. काय ही झालं पहिलं कारण. कसं आहे माहीत आहे का की आपल्या कुठल्याही पशु पक्षी म्हणजे जे काय आपण पाळीव प्राणी जे पाळतोय त्याच्यामध्ये कुठल्याही तुम्ही फार्मवरती, शेडवर, गोट्यावरती जर गेला तर सगळ्यात जास्त आजार हे त्यांनी जे पाणी पितात त्याच्यामधून येते. काय त्याच्यामुळं कुणाचंही कसलंही असून देल, टाकी सिंटॅक्स असो किंवा आपली बांधीव असो, त्याच्यासाठी त्यांच्याकडं ही दोन अत्याधुनिक मशीनी आहेत त्या की ज्याच्यानं त्यांनी टाक्या अगदी नीट अँड क्लीन आणि स्वच्छ करून देतात. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी आता ही मशीन सांगतो मी तुम्हाला. ही जे आहे ही हाय पॉवर ही आहे, म्हणजे प्रेशर मशीन आहे. ह्याच्यानं का नाही ही जी ग्राउंडचं जी काय फ्लोरिंग आहे ही अगदी नीट अँड क्लीन केलं जातं. एकदम म्हणजे प्रेशरनं पाणी मारलं की जी काय ह्याच्यावरती घाण आहे ती सगळी स्वच्छ केली जाते किंवा स्वच्छ होत्या. त्याच्यानंतरनं ह्याच्यानं व्हॅक्यूम क्लीनरनं जर करता कुठं काय कचरा वगैरे असेल तर ती त्यांनी वडून ती सुद्धा काढतात. त्याच्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं हे जे आहे हे बघा, याला फ्लेम थ्रो थ्रोवर म्हणा किंवा गॅस गन म्हणा, ह्याचा सगळ्यात मोठा रोल आहे कुठलाही पाळीव प्राणी पक्षी असो त्या गाई गोटा फार्म शेडवरती. असं मी म्हणण्यापाठीमागचं कारण असं आहे की ह्याच्यामुळं काय होतंय माहीत आहे का, हे बघा मी तुम्हाला म्हणजे एक डेमो दाखवतो, डेमो करून. तर हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढं आपण प्रेशर घेऊ शकतोय. आणि जिथं जिथं घाण आहे आपल्याला वाटतंय बाबा इथं जीव विषाणू आहेत किंवा कुठलं पिसू गोचीड किंवा इतरत्र कुठले बी जीवजंतू कीटक असतील आहेत असं वाटतंय, तिथं नुसतं हो का असं धरायचं. तुम्हाला हाय प्रेशर पाहिजे तर हाय प्रेशर करू शकता, लो प्रेशर पाहिजे तर लो करू शकता. हे बघा असं हे असं सगळं पूर्ण क्लिअर करून घ्यायचं ह्याच्यानं.
हे सगळं असं आपण क्लिअर करून घेऊ शकतोय. ह्याचा असा विषय आहे की ही जी गॅस गन आहे, ही गॅस गन जास्ती करून पोल्ट्री फार्मवाली यूज करतात, पण तुम्हाला मी सांगतो नुसताच पोल्ट्री फार्मवाली न यूज करता कुठलाही फार्मर यूज करू शकतो. हे जो कोणी म्हणजे जसे कोणाचे शेड असतील जनावरांचे, कुठल्याही जनावरांचं असू दे, त्यांनी सगळेजण यूज करू शकतात. ह्याच्यानं अगदी क्लिअर म्हणजे क्लिअर ग्राउंड लेवलचं पूर्ण सगळं अगदी जाळून कोळस कोळसा करतं ही मशीन. त्याच्यामुळं कुठलाही परजीवी जीव जंतू विषाणू किटाणू किटाणू काही सुद्धा राहत नाही आणि अगदी आपला गोटा नीट अँड क्लीन होतोय. त्याच्यामुळं आपली जनावरं ही एकदम स्वस्त आणि व्यवस्थित राहतात, आरोग्य राहतात, व्यवस्थित त्यांचं प्रोडक्शन होत आहे. दूध देणारी जनावरं असतील तर चांगल्या प्र प्रकारे दूध देतात. तर ही सगळं आपल्या ह्या हे ह्या सगळ्या माध्यमातून आपला गोटा क्लीन करण्यापाठीमागचं कारण किंवा मी तुम्हाला का सांगतो, तर ज्यांची दुधारू जनावर आहे ती, मग ती शेळी असो, गाई असो, म्हैस असो, गीर असो, जर्शी असो, काही पण असो, त्यांचं कसं असतंय ती जनावरं ग्राउंडला बसतात, त्यांच्या कासा खराब होत्यात. ग्राउंडला जर करता आपल्या क्लीन ग्राउंड ग्राउंड जर आपला स्वच्छ आणि क्लिअर किंवा चांगला नसेल काय, तर शंभर टक्के त्यांना कासाचे रोग होऊन त्यांच्या कासा खराब होत्यात आणि दुधामध्ये ती जनावरं मार खात्यात. त्याच्यामुळं प्रत्येक जे कोणी दूध व्यवसाय करणारे असतील त्यांनी तर ही ही टेक्निक आपल्या आपल्या फार्मवरती नेऊन आपला फार्म क्लीन करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही पशुपक्षी पालनातला सगळ्यात महत्त्वाचा पाया जरी म्हटला तरी चालतोय. आता ह्यांचं असं आहे की ह्यांच्याकडे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे सगळे अत्याधुनिक मशीनी आहेत, ह्याच्यापासून त्यांनी आपल्याला सगळा आपला गोटा असेल, फार्म असेल, शेड असेल, हे त्यांनी अगदी क्लीन करून देतात. आणि तसंच समजा आपल्या इथं मोठं मोठं फार्म असेल आपलं एखादं किंवा फार्म हाऊस असेल, तर तिथले हे असतात सोफे वगैरे असतात, ती सुद्धा त्यांनी तुम्हाला अगदी एकदम म्हणजे शोरूममधनं आणल्यासारखं करून देतात. तर ज्याला कुणाला ह्या म्हणजे ह्यांच्या माध्यमातनं त्यांचा फार्म नीट अँड क्लीन करून घ्यायचा असेल किंवा त्यांचे पाण्याचे हौद क्लीन करून घ्यायचे असतील, मग ती बांधीव असो किंवा सिंटेक्सची असो करून घ्यायचे असतील किंवा गोटं वगैरे शेड वगैरे धुवून घ्यायचे असतील, त्यांनी मेजर प्रभाकर गायकवाड यांना संपर्क साधावा. मी त्यांचा पूर्ण डिटेल ही माझ्या ह्याच्यामध्ये टाकतो, इनबॉक्समध्ये टाकतो, तुम्ही ते बघून त्यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.